सैनिकांनी मूर्तीवर घाव घालण्यासाठी घन हवेत उचलला आणि मूर्तीवर टाकणार तोच त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण भारतवर्ष पवित्र भूमी, देवभूमी, सत्य सनातन हिंदूंची भूमी. येथील साधू संतांनी मिळवलेल्या बहुमूल्य ब्रह्मज्ञानाच्या जोरावर सर्व गुण संपन्न बनलेल्या या भारतभूमीला सोने की चिडिया म्हणून ओळखले जाते आणि त्यामुळेच ह्या भारतभूमीवर साता समुद्रापार बसलेल्या लांडग्यांची क्रूर नजर कायम रोखलेली असायची. कितीतरी परदेशी शासक येथे आले, ह्या पवित्र भारतभूमीला लुटले, राज्य केले, ज्ञानाचे साठे जाळले आणि हा सत्य सनातन मिटवण्याचे लाखो प्रयत्न केले. शेवटी तेही इथेच संपले. पण आजही ही पवित्र भूमी, हिंदू ही हिंदू संस्कृती जगाचे मार्गदर्शन करतच आहे आणि मानाने आपला भगवा फडकवत आहे. वसुधैवच कुटुंबकम ही संकल्पना मनात रुजलेले हिंदू सहिष्णू होते. त्यांनी परकीयांचे स्वागत केले, परंतु एकाही परकीयाने आपल्या शासन काळात येथील मूळ निवासींना सहिष्णुता दाखवली नाही. प्रत्येकाने ह्या भारतभूमीचे केवळ शोषणच केले. येथील हिंदू संस्कृती मिटवून टाकण्यासाठी परकीयांनी प्रयत्नांच्या पराकाष्ठा केल्या. हिंदूंच्या ज्ञानाचा मुख्य स्रोत ही त्यांची मंदिरं आहेत हे त्यांना समजल्यावर त्यांनी लाखो हिंदू मंदिरं तोडली, त्यावर आपली धार्मिक स्थळं उभारली. काशी, मथुरा, अयोध्या अशी हिंदूंची पवित्र स्थळे उद्ध्वस्त केली गेली. मुघल शासकांनी गुजरातचे सोमनाथ ज्योतिर्लिंग मंदिर एक नाही, दोन नाही तर तब्बल सहा वेळेस तोडले, परंतु ते पुन्हा उभे राहिलेच आणि आजही उभेच आहे. हजारो परकीयांच्या लाख प्रयत्नानंतर सुद्धा तो सत्य सनातन हिंदू धर्म कधी मिटला नाही. अरे, ज्याचा प्रारंभच नाही त्याचा अंत होईल तरी कसा? छत्रपती शिवाजी महाराज, सनातन माता पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकर यांनी दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत हिंदू संस्कृतीचे पुनर्जीवन घडविले. काश्मीरमधील मार्कंडेय सूर्यमंदिर अनंतनाग हे आजही उद्ध्वस्त होऊन पडलेले आहे आणि साक्ष देत आहे त्या अधर्मी नीच शासकांच्या नीच नीच प्रवृत्तीच्या इच्छांची. अशीच इच्छा उराशी बाळगून विजापूरचा आदिलशहा माझ्या बिरदेवाच्या तीर्थाला उद्ध्वस्त करण्यासाठी चालून आला. पण उद्ध्वस्त करायचं सोडा, तो मंदिराची एक काडीसुद्धा हलवू शकला नाही. हो, आज आपण विजापूरचा आदिलशहा आणि तीर्थक्षेत्र विठ्ठल बिरदेव देवस्थान पट्टन कोडोली येथील ऐतिहासिक कथा जाणून घेणार आहोत.
त्यावेळेस दक्षिणेत विजापूर येथील आदिलशहाचे राज्य होते. कोल्हापूरचा सर्व भाग हा त्याच्याच अखत्यारीत यायचा. कोल्हापूरपासून दहा मैल अंतरावर असलेले वसगडे गावात आदिलशहाच्या दरबाराचे वतनदार राहत होते. भमगोंडा पाटील त्यांचे नाव. भमगोंडा पाटील हे जैन धर्मीय होते. धार्मिक आचरण असलेले भमगोंडा पाटील व्यवस्थित आपला कारभार बघत होते. आपल्या अखत्यारीतील नागरिकांना योग्य वर्तणूक देत होते. भमगोंडा पाटील व त्यांची पत्नी लक्ष्मी दोघेही धर्माचे पालन करणारे होते. नित्यनियमाने जैन मंदिरात जाऊन पूजा अर्चना करायचे, नीतिधर्माने वागायचे, सत्याच्या रस्त्याने चालायचे. अशा ह्या धर्मानुरूप आचरण करणाऱ्या दाम्पत्यावर भगवान विठ्ठल बिरदेव प्रसन्न झाले आणि त्यांच्या कृपेचा प्रसाद म्हणून लक्ष्मीबाईंना पुत्रप्राप्ती झाली. या दाम्पत्याने आपल्या पुत्राचे नाव सिद्धगोंडा ठेवले. सिद्धगोंडा बाळ लहानचा मोठा होत होता. भमगोंडा पाटील व लक्ष्मीबाई त्याची मायेने देखभाल करत होते. पण अशातच सिद्धगोंडा बाळ काही दिवसांपासून रात्रंदिवस रडू लागले. पाटील व लक्ष्मीबाईंना चिंता वाटू लागली. त्यांनी दवा उपचार केले, आपल्या जैन मंदिरात घेऊन गेले, जैन मुनींना दाखवले, पण कशाचाही परिणाम झाला नाही. सिद्धगोंडा बाळाचे रडणे काही केल्या थांबत नव्हते. रात्र रात्रभर लक्ष्मीबाई बाळाला घेऊन जाग्या राहू लागल्या, पण बाळाचे रडणे काही केल्या थांबत नव्हते. एके दिवशी पहाटे लक्ष्मीबाईंना कुडबुडीचा आवाज आला. त्यांनी बाहेर जाऊन बघितले तर कुडबुडी वाजवीत मेढे जोशीबुवा चालले होते. लक्ष्मीबाईंनी त्यांना आत बोलवले व बाळाबद्दल विचारणा केली. तेव्हा मेढे जोशींनी सांगितले की गावच्या माळावरील विठ्ठल बिरदेव मंदिरात बाळाला दर्शनाला घेऊन जा, बाळ शांत होईल, असे सांगून जोशीबुवा निघून गेले. जैन धर्मीय असलेल्या लक्ष्मीबाईंना त्यावर विश्वास बसला नाही. आपण एवढे देवधर्म केले, पण बाळाचे रडणे काही केल्या थांबले नाही, मग आता त्या शेंदूर फासलेल्या दगडाजवळ नेऊन काय होणार आहे? पण भमगोंडा पाटील बाईंना म्हणाले, आपण सर्व काही केलंय, पण बाळाला फरक नाही पडला. चल आता हे जोशीबुवा सांगतोय तर येऊ दर्शन घेऊन. सकाळी लक्ष्मीबाई बाळाला घेऊन विठ्ठल बिरदेवाच्या दर्शनास गेल्या. मनात श्रद्धा नव्हती, पण तरीही आपल्या बाळासाठी लक्ष्मीबाई दर्शनाला आल्या होत्या. त्यांनी शेंदूर चर्चित विठ्ठल बिरदेवाचे दर्शन केले आणि बाळाला देवापुढे ठेवले. आणि काय आश्चर्य, कितीतरी दिवसापासून रडत असलेले सिद्धगोंडा बाळ तेथे देवापाशी गेल्यावर शांत बसले आणि हसू खेळू लागले. लक्ष्मीबाईंना तर साक्षात्कारच झाला. त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले आणि नकळत श्रद्धेने हात जोडले गेले. त्यानंतर लक्ष्मीबाई व भमगोंडा पाटील विठ्ठल बिरदेवावर विश्वास बसला. ते नित्य नियमाने बाळाला घेऊन विठ्ठल बिरदेवाच्या दर्शनाला येऊ लागले.
असेच दिवसामागून दिवस जात होते आणि सिद्धगोंडा जसजसा मोठा होऊ लागला तसतसा तो विठ्ठल बिरदेवांची मनोभावे सेवा करू लागला. आता सिद्धगोंडा तरुण झाला होता, पण त्याचे मन कुठेच रमत नव्हते. विठ्ठल बिरदेवाच्या नामाचा छंद आणि त्या छंदातच सिद्धगोंडा कायम दंग राहू लागला. पाटील व लक्ष्मीबाईंना त्याची चिंता वाटू लागली. पाटीलांनी विचार केला की सिद्धगोंडा जर असाच देवदेव करत राहिला तर ही पाटीलकी पुढे कोण सांभाळणार? आणि त्यांनी ठरवले की सिद्धगोंडाचे आपण आता लग्न लावले पाहिजे, म्हणजे तो प्रपंचात रमेल व आपल्या जबाबदाऱ्या त्याला कळतील. म्हणून त्यांनी सिद्धगोंडाचे लग्न लावून दिले. काही काळानंतर पाटलांनी पाटीलकीची जबाबदारीही सिद्धगोंडाकडे देऊन टाकली. सिद्धगोंडा रोज नित्यनियमाने सकाळी विठ्ठल बिरदेवाचं दर्शन करायचा, सेवा चाकरी करायचा आणि मगच बाकीचे काम कर चालू करायचा. त्याची विठ्ठल बिरदेवावर निस्वार्थ श्रद्धा होती. pattankodoli येथील त्या काळचे भक्त नारूबाबा गावडे यांच्याशी त्याची मैत्री जुळली. सिद्धगोंडा मनोभावी श्रद्धेने पट्टणकोडीला जात असे, देवाची सेवा करत असे, नारोबा गावडे व भक्त मंडळींशी चर्चा करत असे. अशा प्रकारे सिद्धगोंडा पाटील व श्री विठ्ठल बिरदेवांचे भक्त यांचे नाते जुळले. असाच काही काळ लोटला. सिद्धगोंडा पाटील आपली सर्व जबाबदारी सुरळीत पार पाडत होता, धर्मानुरूप आचरण करत होता आणि प्राणपणाने विठ्ठल बिरदेवांची सेवा करत होता. पण म्हणतात ना, सत्य धर्माच्या वाटेवरून जाणाऱ्यांच्या वाटेला कायम अडचणीच येतात, दुःखच येतात, कारण देव त्यांची परीक्षा बघत असतो. हो, अशीच परीक्षा श्री विठ्ठल बिरदेवांनी आपल्या सिद्धगोंडा भक्ताची घेण्याचे ठरवले. बिरदेवांनी मायाजाल पसरवलं. सुजलाम सुफलाम असणाऱ्या सिद्धगोंडा पाटलांच्या गावात भयानक दुष्काळ पडला. लोक पाण्यासाठी वनवन भटकू लागली. अन्न टंचाई निर्माण झाली. सिद्धगोंडा पाटलांची प्रजा अन्नासाठी व्याकुळ होत आहे हे त्यांना देखवले नाही. सिद्धगोंडा पाटील विचार करू लागले, जर आपण ह्या कठीण प्रसंगात ह्या रयतेसाठी काहीच करू शकलो नाही तर आपण विठ्ठल बिरदेवांचे भक्त कसले आणि आपली अशी वर्तणूक धर्माला शोभेल काय? लगेच सिद्धगोंडा पाटलांनी आपल्या घरातील धान्य मुक्त हस्ताने लोकांना वाटले. कुणीही उपाशी राहू नये म्हणून शिपाई नेमले. परंतु तेवढ्याशा धान्याने काही दिवस लोटले. मग पुन्हा पाटलांनी घरातील सर्व दागिने घेतली, सर्व रत्ने हारे घेतली आणि फक्त आपल्या पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र सोडून सर्व संपत्ती पणाला लावली व प्रजेसाठी अन्नाची व्यवस्था केली. सिद्धगोंडा आता केवळ एका वेळेचे जेवण घेऊ लागले. संतुष्ट झालेली रयत सिद्धगोंडा पाटलांना आशीर्वाद देत होती. पण इतक्यात बिरदेवांची परीक्षा संपेल कशी?
दुष्काळ काही केले हटत नव्हता. आता सिद्धगोंडा जवळील सर्व काही संपले होते. लोक पुन्हा उपाशी मरू लागले होते. हताश मनाने सिद्धगोंडा पाटील विठ्ठल बिरदेवांच्या चरणापाशी फिर्याद करू लागले, भगवंता, मी आता काय करू रे? हा दुष्काळ हटव देवा, नाहीतर ह्या संकटातून मला आता तूच मार्ग दाखव. बिरदेव आपल्या भक्ताची सत्व परीक्षा बघत होते. त्यांनी अजूनच कठीण मार्ग सुचवला. सिद्धगोंडांना देववाणी झाली. अरे, सर्व काही तुझ्या हातात सिद्धगोंडा, आणि इथं कशापायी आलाय? बारा वर्षाचा शेतसारा जमा केलाय ना, जा दे वाटून तुझ्या रयतेला. सिद्धगोंडा भानावर आले आणि धावतच गाव चावडीवर आले. बैठक बसली. सिद्धगोंडांनी आपल्या मनातील विचार सर्वांसमोर मांडला, पण सिद्धगोंडा पाटलांचे विचार कुणालाही पटले नाही. त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी त्यांना समजावून सांगितले, पाटील, पचावडीतला पैका म्हणजे विष आहे, त्यावर बादशाचा अधिकार, आपण फकस्त नौकर. पैका गोळा करायचा आणि तो बादशाच्या दरबारी जमा करायचा. त्यावर जर अधिकार गावला तर फासावर जावं लागेल. आणि पाटील, तुम्हाला तर फासावर जावंच लागेल आणि तुमच्या पुढच्या सात पिढ्या नरक सोसतील. सिद्धगोंडा शांत सुरात म्हणाले, आपण म्हणता ते सर्वस्वी खरे आहे, परंतु अन्ना वाचून जर ही रयत मरत असेल तर तिला वाचवण्यासाठी मी आनंदाने फासावर जाईल. एका जीवाचे महत्त्व जास्त की सर्व गावाचा जीव महत्त्वाचा? पाटलांनी कुणाचं काहीही ऐकलं नाही आणि सर्व बारा वर्षाचा फाळ मोकळा करून त्याचं अन्नधान्य विकत घेतलं. आपल्या प्रजेची भूक शमावून पाटलांना आनंद झाला. भगवंत हे आपल्या भक्ताची परीक्षा बघतच असतात, पण त्या कठीण परिस्थितीत जो धर्मानुरूप आचरण करतो तो खरा सत्वशील भगत. बिरदेवांनी कठीण प्रसंग सिद्धगोंडापुढे उभे केले, पण सिद्धगोंडाची सात्विक भक्ती त्यावर मात करतच गेली. आणि एवढे करूनही सिद्धगोंडांच्या जीवनात सुखीचा काळ नव्हता, कारण काही दिवस लुटले आणि आदिलशहा बादशाच्या लक्षात आलं, वसगडे गावच्या सिद्धगोंडा पाटलांनी बारा वर्षाचा फाळ जमा केलेला नाही. आदिलशहा क्रोधित झाला. त्याने त्वरित फरमान काढले. सिद्धगोंडा पाटलांना अटक करण्यासाठी विजापूरहून सैन्याची तुकडी घोडदौड करू लागली आणि वसगडे गावात येऊन थांबली. त्यांनी सिद्धगोंडांच्या हातात बेड्या घातल्या.
आपल्यासाठी स्वतःचा जीव गहाण ठेवणाऱ्या पाटलांसाठी गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. सर्व गावकरी सैनिकांना हात पसरून विनंती करू लागले, हुकूम, पाटलांना माफ करा, त्यांची काय बी चूक नाही. आमच्या पोटापायी पाटलांनी फार खर्च केला. हुकूम, आम्हाला बेड्या घाला, पण पाटलासनी सोडून द्या. परंतु त्या बादशाच्या सैनिकांनी कुणाचे काही ऐकलं नाही. हम कुछ नहीं कर सकते, ये बादशाह का फरमान है, पाटिल ने गुनाह किया है, उसे सजा तो जरूर मिलेगी. बादशाचे सैनिक पाटलांना बेड्या घालून विजापूरच्या दिशेने निघाले. राजा बोले आणि दल हले. बादशाच्या फरमानापुढे कोणाचं काहीच चाललं नाही. पाटलांनी अक्षरशः ओढत ओढत ती सैनिक घेऊन जाऊ लागले. नियतीच्या खेळापुढे पाटील हतबल झाले. डोळ्यात अश्रू आणि मनात विचारांचे मंथन चालू झाले. सैन्याची विजापूरच्या दिशेने आगेकूच चालूच होती. इतक्यात वाटेत पट्टन कोडोली गाव लागले. आपल्या भगवंताचं तीर्थ बघून त्या अवस्थेतही पाटलांच्या डोळ्यात चैतन्य तरळले. पाटील सैनिकांना विनंती करू लागले, हुकूम, हे तीर्थ माझ्या भगवंताचं आहे. मी विनंती करतो, मला एकदा, फकस्त एकदा माझ्या गुरूंचं, माझ्या भगवंताचं श्री विठ्ठल बिरदेवाचं दर्शन घेऊ द्या. मी काही क्षणात भेट घेईल आणि तदनंतर आपण मला घेऊन चला. हुकूम, एवढी शेवटची इच्छा कृपा करून पूर्ण करा. परंतु सैनिक काही केले ऐकत नव्हते. पाटलांनी अक्षरशः त्यांच्या पायावर लोटांगण घेत विनंती केली. शेवटी सैनिकांनी पाटलांची इच्छा मान्य केली आणि बेड्या घातलेल्या पाटलांना दोर बांधून मंदिरात जाण्यासाठी सोडले. पाटलांचा आनंद गगनात मावेनात. पाटील धावत पळतच आपल्या देवापाशी आले. तिथं भगत नारोबा गावडेही होते. पाटलांनी विठ्ठल बिरदेवापाशी गुडघे टेकून ठसठसा रडू लागले. भगवंता, माय बापा, अरे हे हे कोणत्या करणीचं फळ देतोयस तू मला? अरे तुझ्या निस्वार्थ सेवेत मी लहानचा मोठा झालो रे बिरदेवा. तू ह्या चराचर सृष्टीचा बादशाह आहेस. तुझ्या रयतेचं पोट भरण्याचं जर मी गुन्हा केला असेल तर तू मला इथंच त्याची शिक्षा दे. धर्मानं वागायचं फळ जर मृत्यू असेल तर हे विठ्ठल बिरदेवा, तुझ्या चरणापाशीच मला ते फळ भोगू दे. आणि भगवंता, जर मी तू सांगितलेल्या मार्गाने चाललो असेल, तुझ्या जनजत्रेचं पोट भरणं हे जर माझं पुण्याचं कर्म असेल तर हे राजा अधिराजा विठ्ठल बिरदेवा, मला ह्या बादशाही संकटातून वाचव. धाव बिरदेवा धाव.
सत्वशील भक्ताची हाक जगतपती हरिहराला, त्या शिवनारायणाला, त्या पट्टण कडोलीच्या विठ्ठल बिरदेवाच्या कानावर पडली आणि विठ्ठल बिरदेवांच्या शेंदूर चर्चित मूर्त्या प्रखर तेजवलय फेकत उजळून निघाल्या. सिद्धगोंडाला काही काळाच्या आताच साक्षात्कार झाला. नारू गावडे भक्तांच्या डोळ्यासमोरून बघता बघता काही क्षणात सिद्धगोंडा गायब झाले. आपल्या भगवंताचा साक्षात्कार बघून नारू भक्तांच्या डोळ्यात आनंद अश्रू वाहू लागले. त्याने विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग भलं असा जयघोष केला. त्या जगतपती हरिहरानं पट्टणकोडीच्या विठ्ठल बिरदेवानं आपल्या भक्ताची संकटकालीन हाक ऐकली होती आणि चांग भलचा जयघोषात ते मंदिर दुमदुमून गेलं होतं. तो चांग भलचा जयघोष ऐकून सैनिकांच्या लक्षात आलं, बराच वेळ झालाय पण सिद्धगोंडा काय बाहेर बाहेर आलेला नाही. त्यांनी दोर खेचून बघितला तर दोर मोकळाच ओढला गेला. सैनिक धावतच मंदिरात आले. बघतो तर काय, तिथं केवळ गावडे पुजारी होता. सैनिक नारू भक्तांना दमदाटी करू लागले, सिद्धगोंडाबद्दल विचारू लागले. पण नारू भगत म्हणाले, इथं कोणीही आलं नाही मायबाप, मी एकटाच आहे इथं. सैनिक चहूकडे शोध घेऊ लागले. त्यांनी मोकळ्या त्या मोकळ्या रामाळ रानावर आपला पहिलाही जागा नसताना सिद्धगोंडा कुठे दिसेना असा झाला. सैनिक चक्रावले, सिद्धगोंडा गायब हो गया और नहीं तो फिर कहाँ गया? ये तुसे मालरान पर कहाँ गए छुपेगा वो? निराश हताश झालेले सैनिक विजापुरात बादशाह दरबारी दाखल झाले. घडलेला सर्व प्रकार बादशाहच्या कानावर घातला. आधीच हिंदू देवतांची चीड असलेला आदिलशहा आपल्या सैन्याच्या तोंडातून हिंदू देवांचे सिद्धगोंडाला गायब केले हे ऐकून भयंकर क्रोधात गरजला. हरामखोरो, सिद्धगोंडा गायब हो गया, क्या जमीन उसे खा गई या फिर आसमान निगल गया? जी नहीं हाका, वहां वहां उसे विठ्ठल बिरदेव ने गायब कर दिया, गायब कर दिया. क्या उस लाल पत्थरों ने उसे गायब कर दिया? इतनी ताकत है उन पत्थरों में? अगर ऐसा है तो तोड़ डालूंगा उन पत्थरों को. विठ्ठल बिरदेव के मंदिर को ही मैं हमेशा के लिए इस धरती से गायब कर दूंगा. और यही हुक्म है इस बादशाह का. इस बादशाह दक्खन की सेना तैयार करो, मैं खुद अपने हाथों से उन लाल पत्थरों का नामो निशान मिटा दूंगा.
क्रोधाने लालेलाल झालेला आदिलशहा अवघ्या दख्खन साम्राज्याचा बादशाह फौजफाटा घेऊन पट्टणकोडोलीच्या दिशेने चालून येऊ लागला. हजारोंच्या फौजफाट्यानिशी हिंदू देवतांवर क्रोधित झालेल्या आदिलशहाने वाटेत येणारी असंख्य हिंदू मंदिरे उद्ध्वस्त केली आणि आपली मंशा पूर्ण करण्यासाठी अखेर पट्टणकोडोलीत तो दाखल झाला. आदिलशहा आपल्या शिपायांनिशी ताबडतोब विठ्ठल बिरदेव मंदिरात आला. समोर शेंदूर चर्चित लावलेले देव बघून बादशाह मोठ्याने हसला. नारुगावडे व इतर भक्तांना तो बोलू लागला, <laughs> इन पत्थरों ने करिश्मा किया बोल रहे थे तुम. पत्थरों में जान नहीं होती काफिरों. पत्थर को फूल चढ़ाने से वो भगवान नहीं हो जाता. <laughs> अगर इतना करिश्मा करता है ये तुम्हारा पत्थर का भगवान, तो क्या खुद को बचा पाएगा? पागल हिंदुओं, अब बुलाओ अपने भगवान को कि कोई करिश्मा कर दे, नहीं तो अपने आंखों से देखो कैसे तुम्हारा ये पत्थर का भगवान हथौड़े के नीचे टुकड़े टुकड़े हो जाता है. सैनिकों, तोड़ दो ये पत्थर. बादशाने आपल्या शिपायांना विठ्ठल बिरदेवांच्या शेंदूरचर्चित मूर्ती तोडण्यासाठी आदेश केले. बादशाह सैनिक हातात हातोडा घेऊन पुढे सरसावले. नारू गावडे व भगत मंडळी भरल्या डोळ्यांनी आपल्या मायबापाला श्री विठ्ठल बिरदेवाला पोटतिडकीने आवाज देऊ लागले. सैनिकांनी मूर्तीवर घाव घालण्यासाठी घन हवेत उचलला आणि मूर्तीवर टाकणार तोच त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्यांचा घन हवेतच अडकला होता. आणि त्यांच्या डोळ्यासमोरून त्या शेंदूर चर्चित मूर्त्या गायब झाल्या आणि त्या जागेवर अल्लाची कबर नवीन चादरीनिशी प्रकट झाली होती. बादशाचे सैनिक बिनसुद होऊन पडले. बादशाच्या डोळ्यासमोर त्याचा भगवंत, त्याचा खुदा, त्याचा अल्लाह बघून बादशाह आश्चर्यचकित झाला. त्याने धावतच जाऊन विठ्ठल बिरदेवांच्या चरणापाशी लोटांगण घेतले. त्याच्या डोळ्यातून आसवांच्या धारा वाहू लागल्या. <laughs> या अल्लाह, ये ये कितना बड़ा गुनाह आज मैं करने जा रहा था. हे मेरे खुदा, मुझे माफी फरमा. मेरी बुद्धि बादशाह के पद में गुरूर से भर गई थी. मुझे माफी फरमा मेरे खुदा, मुझे माफी फरमा. बादशाला विठ्ठल बिरदेवांनी अल्लाहचे दर्शन घडविले. बादशाला वाटले की इथे माझा अल्लाह आहे. अल्लाने इथे मला दर्शन दिले. मी बादशाह असून सुद्धा माझ्या अल्लासाठी काहीच केले नाही. त्याने ताबडतोब सैनिकांना आदेश दिले की आम्ही आज इथे मुक्काम करत आहोत, तुम्ही त्वरित एका गायीला घेऊन आणा. आम्ही उद्या सकाळी तिचा बळीचा नैवेद्य आमच्या अल्लाला देऊ इच्छितो. बादशाला श्री विठ्ठल बिरदेवांनी त्याच्या धार्मिक श्रद्धेनुसार साक्षात्कार केला. बादशाला वाटले की इथं श्री विठ्ठल बिरदेव नसून आपला अल्लाह आहे. त्यामुळे आता आपण आपल्या अल्लाला प्रसन्न करण्यासाठी मांसाचा नैवेद्य दिला पाहिजे.
त्याने रात्री मंदिर परिसरात तंबू टाकून मुक्काम ठोकला. उद्या सकाळी आपण आपल्या अल्लाला नैवेद्य दाखवू, त्यासाठी शिपायांना त्याने गाय पकडून आणण्यास सांगितले. शिपाई गाय शोधण्यासाठी माळ रानावर गेले. तेथे विठ्ठल बिरदेवांनी मायारूपी एक गाय प्रकट केली. पांढरी शुभ्र गाय घेऊन शिपाई हजर झाले. सकाळी बादशाने आपल्या धार्मिक प्रथेनुसार गायीचा बळी दिला. नैवेद्य बनवून मोठ्या शाही थाटात तो नैवेद्य स्वतःच्या हातात घेऊन मंदिरात आला. बादशाच्या हातात मोठी नैवेद्याची शाही थाळी होती. त्यावर मखमली रेशमी रुमालाचे झाकण टाकले होते. विठ्ठल बिरदेवाचे पुजारी मंडळी, नारोबा गावडे व भक्तगणही तेथे होते. आपल्या देवाला मांस नैवेद्य चालत नाही हे त्यांना ठाऊक होते, पण बादशाच्या आदेशापुढे ते काहीच करू शकले नाही. उदास मनाने सर्व प्रकार फक्त बघत होते. इतक्यात बादशाह श्री विठ्ठल बिरदेवांसमोर आला व बोलू लागला, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, या अल्लाह रहम कर, तेरे इस गुलाम से अनजाने में जो गलती हुई उसे माफी फरमा, इस पाक कुर्बानी को कबूल कर मेरे खुदा, कबूल कर. असे म्हणून बादशाने नैवेद्याच्या थाळीवरील शाही मखमली रुमाल ओढला आणि बघतो तर काय, नैवेद्याच्या थाळीत मांसाचा नैवेद्याऐवजी ताजी टवटवीत मोगऱ्याची फुले बघून बादशाह दंग राहिला. मोगऱ्याच्या फुलांचा सुवास संपूर्ण गर्भगृहात दरवळून उठला. हे सर्व बघून सगळे चकित झाले. बादशाने स्वतःच्या हाताने त्यामध्ये मांसाचा नैवेद्य भरला होता आणि स्वतःच घेऊनही आला होता. बादशाह पुन्हा विठ्ठल बिरदेवांचा चमत्कार बघून चक्रावून गेला. इतक्यात नारोबा भक्तांनी भंडार उधळून चांगभलचा गजर केला आणि काय आश्चर्य, त्या पिवळ्या धमक भंडाऱ्यातून सिद्धगोंडा पाटील सर्वांच्या दृष्टीस पडले. विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांगभलचा गजर घुमू लागला. बादशाच्या डोळ्यासमोर सिद्धगोंडा पाटील अचानक प्रकट झालेला बघून बादशाह समजून गेला की इथं साक्षात विठ्ठल बिरदेव उपस्थित आहेत. त्यांनीच सिद्धगोंडाला गायब केले होते आणि आता त्यांनीच माझं गर्वहरण करून दगडाचा देव कसा चमत्कार करतो ते दाखवलं आहे. बादशाह विठ्ठल बिरदेवांच्या चरणात पडला. ये खुदा, ये विठ्ठल बिरदेव, मैं आपका करिश्मा समझ नहीं पाया. आप स्वयं अभी यहाँ उपस्थित हो, मुझे माफ कर दो. आज आपने ऐसा करिश्मा कर दिखाया है, आज ऐसा मंजर मेरी जिंदगी ने आपने लाया है जो मैं कभी भूल नहीं सकता. मैं आज से आपका भक्त हो गया हूँ. हे विठ्ठल बिरदेव, मेरी बादशाही गुरूर का आज मैं आपके सामने त्याग कर रहा हूँ, मुझे मेहरबानी फरमाए, क्योंकि दुनिया के सबसे बड़े बादशाह तो मेरे विठ्ठल बिरदेव आप ही हो.
इतक्यात विठ्ठल बिरदेवांची वाणी सर्वांच्या कानावर पडली. हे राजा, तू तुझे सर्व कर्तव्य विसरून ह्या गोरगरीब जनतेवर अन्याय करतो आहेस, त्याचा अगोदर त्याग कर. हे राजा, तू इथं आला नाहीस, मी तुला इथं आणले आहे. अरे, मी माझ्या भक्ताला सिद्धगोंडाला तुझा बारा वर्षाचा फाळ जनतेमध्ये वाटण्यास सांगितले होते. कारण राजा हा प्रजेची काळजी घेणारा असावा, त्याचे शोषण करणारा नाही. तू तुझ्या धार्मिकतेला वेगळं समजून येथील प्रजेवर अन्याय करतो आहेस, त्यांना तुझे समज शत्रू समजतो आहेस. पण हे राजन, हा तुझा केवळ भ्रम आहे. कारण तू ज्या अल्लाची भक्ती करतो तो अल्लाही मीच आहे आणि तुझ्या देवतांची मंदिरं आजपर्यंत तोडली आहेस त्या मंदिरांमधील दैवतही मीच आहे. माझ्यासाठी तूही तितकाच आणि सिद्धगोंडाही तितकाच. हे राजा, जर मी तुमच्यात भेद करत नसेल तर तुम्हीही परमेश्वरामध्ये भेद करू नका, कारण मी संपूर्ण सृष्टीचा ईश्वर आहे. साऱ्या जनजत्रेचा, साऱ्या जाती धर्माचा, सगळ्यांचा ईश्वर आहे. मी कुणा एकट्याचा नाही राजन, मी कुणा एकट्याचा नाही. तेव्हा हे राजन, तू सर्वांना समान न्याय दे आणि या गोरगरीब जनतेच्या हिताचं राज्य कर, तुझे कल्याण होईल. साक्षात श्री हरिहरांची वाणी ऐकून बादशाह प्रसन्न झाला. त्याने धर्माधर्मातील भेद त्याग करून सर्व ईश्वर एकच आहे, सर्व मनुष्य एकच आहे हे मान्य केले आणि विठ्ठल बिरदेवांचा भक्त म्हणून त्यांना शरण गेला. सिद्धगोंडा पाटलांना श्री विठ्ठल बिरदेवांनी भक्तीचे फळ दिले. विठ्ठल बिरदेवांनी स्वतः सिद्धगोंडा पाटलांना आपला तीन रेगी कांबळा दिला व सांगितले, ह्या कांबळ्याची सेवा कर, तुझ्या देव्हाऱ्यात त्याची पूजा कर. तू जिथं हाक मारशील तिथं हा विठ्ठल बिरदेव तुझ्या पाठीशी उभा राहील. तुझ्या पिढ्यानपिढ्यांना ह्या तीर्थाशी, या पट्टण नगरीत मान राहील. कलियुगामध्ये आजच्या काळात श्री क्षेत्र पट्टन कोडोली येथे श्री विठ्ठल बिरदेवांनी केलेला हा साक्षात्कार सर्वदूर पसरला. देवांची कीर्ती दाही दिशात दौडू लागली. दूरवरून भक्तगण श्री विठ्ठल बिरदेवांना दर्शनासाठी येऊ लागले. श्री विठ्ठल बिरदेवांच्या दरबारात सर्व जाती धर्मियांना मान आहेत. आजही श्री विठ्ठल बिरदेव पट्टन कोडोली यात्रेला विजापूरहून बादशाचे शाही मानाचे बाशिंग श्री विठ्ठल बिरदेवांना अर्पण केले जाते. आजही सिद्धगोंडा पाटलांचे वंशज आपल्या शेतातील ऊस विठ्ठल बिरदेवांच्या यात्रेत येऊ घेऊन येतात. तिथं आजही तो ऊस लुटण्याची प्रथा आहे. कारण सिद्धगोंडा पाटलांनी देवाला वचन दिले की माझ्या शेतात पिकलेलं पहिलं मी तुला वाहील. हे वचन त्यांचे वंशज आजही पाळत आहे.
माझा बिरदेव चराचर सृष्टीचा धनी आहे. तो साक्षात आदि अनंत शिव आहे. तो समध्या जगताचा मालक आहे. त्याची भोळ्या भावाने भक्ती करा. एवढा मोठा बादशाह, तोही दुसऱ्या जाती धर्माचा, तो जर ह्या बिरदेवापुढे नतमस्त नतमस्तक होत असेल तर दादा हो, तुम्ही आम्ही कोण? सिद्धगोंडासारखी सत्वपरीक्षा जर आपल्याला द्यायची वेळ आली तर आपण त्या सत्वाला टिकू का? पण सिद्धगोंडा सत्वाचा भगत होता, त्यामुळे त्याच्या पाठी सत्याचा बिरोबा उभा होता. सिद्धगोंडाने शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या देवावरील विश्वास सोडला नाही. त्याला बारा वर्षाचा फाळ मोकळा करावा लागला, कारण त्याला ते सांगणाराही बिरदेव होता आणि त्यामुळं आलेल्या संकटातून बाहेर काढणाराही बिरदेवच होता. सिद्धगोंडाच्या भक्तीपुढे बादशाही झुकला. जर सिद्धगोंडासारखा भगत नसता तर बादशाह कधीच बिरदेवासमोर झुकला नसता. बिरदेवाची भक्ती करायचीच तर सिद्धगोंडासारखी निस्वार्थ भक्ती करायची. मग येऊ दे कितीही मोठा बादशाह, त्याच्या गर्वाचं हरण करण्यास माझा बिरदेव समर्थ आहे. पण दादा हो, अशी भक्ती ही सत्याची भक्ती करणं सोपं नाही, कारण सत्वपरीक्षा ही त्याच्याच वाटेला येतात जो सत्याचा बिरदेव सांभाळतो. कारण दादा हो, बिरदेव मिळवणं एवढं सोपं नाही. आमच्या ओवीमध्ये म्हटलंय की अवघड नोकरी रे बिऱ्याची कठीण चाकरी, आधी हातालाच टके रे मग मिळती भाकरी.